स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई हे आशिया खंडातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे पहिले रुग्णालय आहे. ते अंबाजोगाईसारख्या ग्रामीण भागात 1974 साली सुरू झाले व महाविद्यालयाची पहिली बॅच 1975 साली सुरू झाली. येथे दररोज हजारो रुग्ण उपचार घेतात. आज खाजगी दवाखान्यातील महागडे उपचार गोरगरिबांना परवडत नाहीत. अशा सर्वसामान्य कुटुंबासाठी हा शासकीय दवाखाना म्हणजे डॉक्टर रूपी देव असलेले आरोग्य मंदिर धन्वंतरी आहे. रुग्णसंख्या वाढत असल्याने अपुऱ्या डॉक्टर, नर्स व कर्मचारी असताना चांगल्या प्रकारे रुग्णसेवा वैद्यकीय अधिष्ठाता doctor Shankar Dhapate, HOD doctor Birajdar sir, surgery विभाग प्रमुख डॉक्टर नितीन चाटे सर व सर्व विभाग प्रमुखांच्या अविरत मेहनतीने मिळत असल्याने दिसून येते. मागील 7 वर्षापासून आयुष्यमान भारत योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचार करण्यात मराठवाड्यात स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई हे अव्वल स्थानी आहे. मात्र हलगर्जीपणा, पेशंटकडे दुर्लक्ष करण्याच्या घटना समोर आल्या आहेत. मात्र डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळत असतील असे वाटत नाही, परंतु हलगर्जीपणा, पेशंटकडे दुर्लक्ष होत असेल तर तीही गंभीर बाब आहे आणि गंभीर बाबीला गांभीर्यतेने न घेणे हेही अति गंभीर आहे. या वैद्यकीय रुग्णालय महाविद्यालयाने 7 वर्षात 40,000 रुग्णावर यशस्वी उपचार केले. याचे श्रेय सर्जरी विभाग प्रमुख व योजना प्रभारी डॉक्टर नितीन चाटे सर व त्यांच्या टीमने केले. या दवाखान्यात लातूर, परभणी, उस्मानाबाद जिल्ह्यातील रुग्ण उपचारांसाठी येतात. हा दवाखाना म्हणजे अंबाजोगाईकरांचा स्वाभिमान तर आहेच, पण रुग्णांसाठी वरदान आहे. दरवर्षी हजारो रुग्ण उपचार घेतात. क्रिटिकल परिस्थिती व हाताबाहेरील स्टेजवर असलेले आजार हा नेहमी तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत असतात. अशावेळी डॉक्टरांना अपयश आले तर तो निष्काळजीपणा किंवा हलगर्जी असे म्हणता येणार नाही, हेही लक्षात घेण्यासारखी बाब आहे. तरी आपणा स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयाबद्दल आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. बातमी आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आपले सर्वांचे आवडते निर्भीड निष्पक्षपाती हक्काचे चॅनल Police Mitra 24. आपल्या परिसरातील बातम्यासाठी संपर्क मुख्य संपादक ॲडव्होकेट सय्यद SM, mobile number 9881881848 व 8485868147.